नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. चैत्र महिना सुरू झाला आहे आणि बाजारात सगळीकडे कैरी सहज मिळते आणि अशीच ही कैरी जेवणाला रंगत वाढवते. पण रोज कैरी अशीच खाण्यापेक्षा कैरीपासूनच्या नवनवीन रेसिपी आपण बघणार आहोत. अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत आंबेडाळ कैरी, म्हणजे डाळ कैरी तुम्ही म्हणू शकता किंवा पिठलं, कैरीचं पिठलं असं म्हणू शकता. तर अगदी चटकदार आणि आंबट तिखट अशी डाळ कैरी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. ही तुम्ही भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, भातासोबत खा, अतिशय टेस्टी आणि छान लागते. तर त्यासाठी सुरुवातीला मी अर्धी वाटी डाळ ही 4 ते 5 तास पाण्यात भिजवून घेतली आहे. ती छान भिजली आहे, तुम्ही बघू शकता 4 ते 5 तासानंतर. आता ही मिक्सर जारमध्ये मी घालून घेणार आहे. पाणी न घालता ही फक्त डाळ आता बारीक करून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ बारीक नाही करायची, तर साधारणतः 1/4 डाळ मी बारीक करून घेतली आहे आणि थोडीशी डाळ शिल्लक ठेवली आहे. पाणी बिलकुल घातलं नाहीये. आणि आता ही डाळ मी मिक्सरला बारीक करणार आहे. तर ह्या डाळीमध्ये आता थोडंसं तिखट म्हणून आपण हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी अशी हिरवी मिरची घालू शकता. लसूण घालणार आहोत, बारीक असं वाटण करून घेणार आहोत. थोडंसं जाडं भरडं वाटण करायचंय, फार बारीक असं वाटण करायचं नाहीये, पाणी बिलकुल घालायचं नाहीये. तर इतकं असं वाटण मी करून घेतलं आहे. आता इथे कैरी घेतली आहे, कैरीचे मी साल काढून घेतली आहे. तुम्ही साल न घालता घालून देखील कैरी टाकू शकता, पण मी ही साल चांगली वाटली नाही मला, म्हणून मी ती काढून टाकली आहे. आणि आता ही संपूर्ण कैरी मी बारीक अशी किसून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी कैरीचा साल काढून घेतला आहे. आणि आता कैरी या पद्धतीने मी कट करून बारीक अशी किसून घेणार आहे. संपूर्ण कैरी मी आता साल काढून ही किसून घेणार आहे या पद्धतीने. तुम्हाला साल चांगली असेल, ताजी कैरी असेल तर तुम्ही सालासह ही कैरी यामध्ये घालू शकता. तर मी साल काढून टाकली आहे, मला ती फ्रेश वाटत नव्हती म्हणून मी ती साल आणि तिचं चीक जे होतं कैरीचं ते त्याला लागलेलं होतं म्हणून मी साल काढून घेतली आहे. या पद्धतीने संपूर्ण कैरी छान प्रकारे किसून घ्यायची आहे, बारीक अशी किसून घ्यायची आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा बारीक हे करून घेऊ शकता, त्याचे तुकडे करून अगदी. तर या पद्धतीने मी संपूर्ण कैरी किसून घेत आहे. कैरी माझी किसून झाली आहे. आता इथे मी 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घेतली आहे. आपण फोडणी देणार आहोत डाळीला, त्यासाठी घेतली आहे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती बारीक मी अशी कट करून घेणार आहे. आता इथे मी पॅन गरम करून घेणार आहे. पॅन गरम करून घेतल्यानंतर यामध्ये आपण फोडणीची तयारी करणार आहोत.
पॅन छान गरम झाला की लगेच यामध्येच तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा भरून तेल मी घालून घेतलंय. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी संपूर्ण फुटून द्यायची आहे, तडतडू द्यायची आहे, म्हणजे छान अशी फोडणी बसते. त्यानंतर एक चमचा जिरे घालायचे. जिरे घातल्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता जी काही वाटून घेतलेली डाळ होती ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता जी वाटून घेतलेली डाळ होती ती मी संपूर्ण यामध्ये घालून घेतली आहे. आता यावरच हळद पावडर मी घालून घेते आहे. हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये आता मी शिल्लक ठेवलेली जी डाळ होती ती देखील यामध्ये अशी घालून घेणार आहे आणि ह्या डाळीला व्यवस्थित अशी फोडणी बसेल या पद्धतीने ही मी परतून घेणार आहे. या पद्धतीने अगदी कमी गॅसवरती म्हणजे स्लो, अगदी लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर आता ही परतून घ्यायची 1-2 मिनिटासाठी. तिचं मॉइश्चर संपूर्ण म्हणजे जो डाळीचा ओलावा आहे तो निघून जायला पाहिजे, इतकं आपल्याला ही डाळ परतून घ्यायची आहे. आता ओलावा निघून गेल्यानंतर यामध्ये किसून घेतलेली कैरी घालायची आहे आणि त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये घालून ही कैरी संपूर्ण त्या डाळीत मिक्स होईल या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी स्लो फ्लेमवरती, लो फ्लेमवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी झटपट होणारी ही प्रोसेस आहे. अगदी मंद आचेवरती आपल्याला हे करायचं आहे. डाळीचं मॉइश्चर संपूर्ण निघाल्यानंतरच कैरी घालायची आहे, म्हणजे ह्या डाळीची टेस्ट खूप छान येते. तर या पद्धतीने संपूर्ण डाळ आणि कैरी परतून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता डाळीचा कलर थोडासा चेंज होतो, ज्यानंतर तिचा मॉइश्चर जे आहे ते कमी होतं, त्यावेळेस डाळीचा हा जो कलर आहे तो संपूर्ण चेंज होतो. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी झटपट होणारी आणि दुपारच्या जेवणाला तुम्ही तोंडी लावायला ही डाळ कैरी अगदी झटपट अशी बनवू शकता आणि पोळीसोबत खायला किंवा भाकरीसोबत, भातासोबत खायला देखील ती अतिशय छान आणि चविष्ट लागते. तर अशाच रोज नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया आपण एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.